जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी वाढत्या दुचाकी चोरींच्या प्रकरणांना आळा घालण्यासाठी तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार यांच्या सहकार्याने पथक नेमण्यात आले. या पथकाने जिल्ह्यातील चोरी झालेल्या ठिकाणी तपास करत तसेच सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीचा आधार घेत तपास सुरू केला. यावेळी त्यांना गोपनीय माहिती मिळाली की गडहिंग्लजमध्ये दोन इसमांच्याकडे चोरीची यामाहा मोटरसायकल आहे व ते ती यामाहा गाडी घेऊन MR चौक गडहिंग्लज येथे येणार आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 17 जानेवारी रोजी MR चौक गडहिंग्लज येथे सापळा रचून नंबर नसलेली चेरी कलरची यामाहा RX 100 यासह दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्या ताब्यात असलेली मोटरसायकल ही चोरीची असून तिच्यावर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असल्याची माहिती मिळाली. यावेळी त्यांनी चोरलेल्या मोटरसायकली त्यांचा साथीदार साहिल अशोक शिंदे राहणार पोसरातवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे विक्रीस दिल्याचंही सांगितले. त्याप्रमाणे साहिल शिंदे व त्यांच्यासोबत असणाऱ्या दोन विधी संघर्ष बालकांना अटक करून त्यांच्याकडून रुपये 5 लाख किमतीच्या 10 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. त्यामध्ये गडहिंग्लज 5, मुरगुड 1, नेसरी 1, आजरा 2 या पोलीस ठाण्याच्या हद्दीत व गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेली एक मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. दोनही विधी संघर्ष बालके व आरोपी साहिल शिंदे वय 20 वर्ष यांना गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार विजय पाटील, महेश इंगळे, विशाल चौगुले, संदीप बेंद्रे, राजू कांबळे, संजय कुंभार, लखन पाटील, संजय देसाई, कृष्णात पिंगळे तसेच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे अमीर नदाफ, गांधीनगर पोलीस ठाण्याचे मुन्ना कुडची आदींनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.